नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. टिपू सुलतानच्या 275व्या जयंतीनिमित्त 275 गरीब गरजूंना चादर वाटप. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीनं शहीद टिपू सुलतान यांच्या 275व्या जयंतीनिमित्त टिपू सुलतान चौक इथं शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टी पद्माकर काळे, परिवहन समितीचे सभापती राजन जाधव, सकल मराठा संघटनेचे माऊली पवार, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शिवालय सामाजिक संघटनेचे संस्थापक प्रकाश शिंदे, मातंग कृती समितीचे अध्यक्ष युवराज पवार, सुरेश ननवरे, मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष महम्मद शफीक रचभरे, राजा बागवान, लतीफ शाब्दी, सैफुद्दीन मणियार, हरुण शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत टिपू सुलतान यांच्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी राजन जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्यांच्या माध्यमातून आज सोलापूर शहरामध्ये जे गोरगरीब आहेत, ज्यांना या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा साधी चादर मिळत नाही, अशा चादर चादर मिळत नाही, अशा लोकांना जे घेऊ शकत नाही विकत, अशा ज्या लोकांना आमच्या मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जे ही आज चादर आणली आहे. आपण रेल्वेत जर बघितलं तर रेल्वेत सुद्धा ह्याच्यापेक्षा खराब चादर असते. त्या पद्धतीची चांगल्या पद्धतीची चादर, शाल, ज्यांना करून थंडीच्या दिवसात जे बाहेर असं झोपलेले असतात त्यांना थंडी वाजू नये म्हणून आमच्या मतीन भाईने त्या चादरी उपलब्ध करून दिल्या.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हुंडेकरी, रिजवान दंडोती, बशीर सय्यद, जावेद बद्दी, रियाज पैलवान, शेरू उस्ताद, तन्वीर मुजावर, रुस्तम शेख, कयूम मोहळकर, कादर भागानगरी, मुबीन बागवान, मोहसिन शेख, इरफान बागवान, हरीश शेख, युसुफ शेख, इक्बाल शेख, मोहसिन नदाफ, सरफराज काजी, वाहिद तांबोळी, काशिफ बेलीफ, शब्बीर फुलमामडी, वसीम शेख, तन्वीर शेख, हुजेर बागवान, अली बागवान आदी उपस्थित होते.